Ambad M I D सीतील इदोन ए इलेव्हन कंपनी ही अनेक वर्षांपासून बंद आहे. तरी या जागेचा वापर अन्य कंपनी चालवण्याकरता किंवा नवीन उद्योग उभारण्याकरता औद्योगिक विकास महामंडळानं करावा. जर औद्योगिक क्षेत्रातील एखादी कंपनी काही कारणामुळे बंद पडल्यास बंद पडलेल्या कंपनीची जागा औद्योगिक विकास महामंडळानं ताब्यात घेऊन नवीन उद्योग तयार करण्यासाठी त्या राज्यातील नवीन उद्योजकांना विशिष्ट आरक्षणानुसार अल्पदरानं उपलब्ध करून द्यावी, अशी महाराष्ट्र उद्योग कायद्यात तरतूद आहे. परंतु औद्योगिक विकास महामंडळातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून शाह नामक बिल्डरनं ही जागा बळकावली आहे. त्यामध्ये प्लॉट पाडून त्याची विक्रीही करण्यात आली. वास्तविक प्लॉट पाडून त्याची विक्री करण्याचा अधिकार केवळ महामंडळ प्रशासनालाच आहे. तसंच महामंडळामार्फत वेगवेगळ्या घटकातील एस सी एस टी वर्गातील व्यावसायिकांसाठी जाहिरात प्रसिद्ध करून अल्पदरात औद्योगिक प्लॉट उपलब्ध करून दिले जातात. परंतु शाह नामक बिल्डर व महामंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मिळून संगनमतानं सातपूर एम I D सीतील एकवीस कंपन्या तसंच अंबड एम I D सीतील तीन कंपन्यांच्या जागेवर गैरव्यवहार करून हजारो कोटींचा घोटाळा करून महाराष्ट्र शासनाची फसवणूक केली. तसंच या घोटाळ्यामुळे महाराष्ट्रातील मराठी तसंच स्थानिक उद्योजकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. औद्योगिक विकास महामंडळातील अधिकारी तसंच शाह नामक बिल्डर परस्पर गैरव्यवहार करण्यात यशस्वी झाले. तर या गैरव्यवहाराची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी. तसंच आतापर्यंत झालेल्या सर्व गैरव्यवहाराच्या पारदर्शक चौकशी होत नाही तोपर्यंत या जागेवर पाडण्यात आलेल्या प्लॉटची मालकी व ताबा कोणासही देण्यात येऊ नये व या जागेवर चाललेले बेकायदेशीर कामकाज तात्काळ बंद करण्यात यावं, या मागणीसाठी मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनच्या वतीनं सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजेपासून पूर्ण घोटाळ्याची चौकशी होईपर्यंत इटॉन कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर साखळी उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलं. याप्रसंगी युनियनचे अध्यक्ष प्रशांत खरात यांनी भूमिका मांडली.
खरात राष्ट्र स्वरूप अध्यक्ष व मार्शल असंघटित संघटित कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. मागील नऊ दिवसापासून आम्ही हे उपोषण करत आहोत आहोत परंतु महाराष्ट्र शासन किंवा प्रादेशिक अधिकारी गवळी साहेब यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही आहे. तरी आमची मागणी आहे की लवकरात लवकर जो ह्या इटॉन कंपनीचा घोटाळा झालेला आहे, फक्त ब्लू प्रिंटवरती चा बरेचसे प्लॉट पाडून विकण्यात आलेले आहेत. Ambad M I D C हे महामंडळ कंपनी पाडून फक्त उद्योजकांना किंवा कंपनी चालवण्यासाठीच हे प्लॉट दिले जातात, परंतु आणि जो एम I D सीचा विकण्याचा रेट आहे तो सहा हजार ते सात हजार आहे, परंतु ह्या बिल्डरनी, शाह नामक बिल्डरनी पस्तीस हजार ते अठ्ठावीस हजार स्क्वेअर मीटरनं प्लॉट विकलेले आहेत आणि पाच ते सहा एकरमध्ये पूर्ण जंगल आहे. तर हे जंगल तोडण्या अगोदर यांना इतका कॉन्फिडन्स आहे की आम्ही शासनाकडून परवानगी घेऊया झाडं तोडायला. प्रशासन सांगत आहे झाडे लावा, झाडे जागवा, आणि हे झाडे तोडून झाड तोडण्या अगोदरच पूर्ण प्लॉटिंग पाडून विकण्या विकण्यात आलेले आहेत. हा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी हे महाराष्ट्र प्रादेशिक अधिकारी गवळी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी आमची माननीय मुख्यमंत्री, उद्योगमंत्री यांना विनंती आहे. जर यांच्यावर लवकर कारवाई झाली नाही तर आमच्या संघटनेच्या वतीने यांना काळं फासण्याचा इशारा आता आम्ही जाहीर करत आहोत.
अतिशय सुशिक्षित विद्यार्थी तरुणांची बेरोजगारी होत आहे आणि त्याच्यात अशा औद्योगिक क्षेत्रामध्ये प्लॉटिंग केल्यामुळं नवीन व्यवसाय येणार, सुरू होणार आणि बांधकाम क्षेत्रामध्ये असे व्यवसाय प्लॉटिंग उपस्थित करून दिल्यामुळं औद्योगिक क्षेत्रामध्ये नवीन कंपन्या येणार नाहीत आणि अजून तरुण बेरोजगार आहेत. बे बेरोजगारीचे प्रमाण आणखी वाढेल, कारण अशा ब औद्योगिक क्षेत्रात व्यवसायासाठी प्लॉटिंग द्यायला हवे होते, पण ते देत नाही आहे. त्यामुळे या अशा अधिकाऱ्यांवर लवकर गुन्हा दाखल व्हावा.
जय महाराष्ट्र. आपल्या नाशिकचे अधिकारी गवळीसाहेब यांनी मोठा घोटाळा करून सेटलमेंट करून बिल्डरला ही जागा विक्री करण्यासाठी मदत केलेली आहे आणि जागा बिल्डरला विकण्याची कुठलीही ऑथॉरिटी नसताना बिल्डरला जागा विकली कसं काय? ही जागा कंपनीच्या छोट्या छोट्या उद्योजकांना विकली गेली पाहिजे होती, पण यांनी मोठा घोटाळा मोठा घोटाळा करून बिल्डरला विकली गेली आहे. यामध्ये अधिकाऱ्याचा किती हिस्सा आहे हे आम्हाला कळावे आणि त्या अधिकाऱ्याची चौकशी लागली पाहिजे, ही आमची विनंती आहे.
या प्रकारे आपण हे बघताय, तरुण मुलगा आज बेरोजगार फि फिरत असल्यामुळे आज गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत चालले असल्यामुळे असे कंपनीमध्ये भूखंड पाडून ते विकले जात असताना तरुण मुलांनी काय करायचं आहे? आज हाताला काम नाही आणि शासन म्हणतं आम्ही रोजगार देऊ, रोजगार कसे देऊ? हे दुसऱ्याचे घरे भरण्याचे प्रकार चालू असल्यामुळे शासनाने याच्यावर त्वरित निर्णय काढावा, मुख्यमंत्र्यांनी उद्योगमंत्र्यांची दखल घ्यावी आणि ह्या तरुणांना न्याय द्यावा, नाही ते अशी अजून गुन्हेगाराचे प्रमाण वाढत जात.
प्रशांत खरात आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे प्रशांत खरात आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
याबाबत नाशिक औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना देखील निवेदन देऊनही कुठलीच दखल घेण्यात आली नाही. शिवाजी आडांगळे, Arvachin Maharashtra, सातपूर.